स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव शताक्षी शंकर आमले आहे. मी कोकणाची को खेळते. मला खूप कोकणाची को आवडते. मला माझ्या दीदीने शिकविलेले आहे. मला गजगे पण खूप आवडतात. माझ्या दीदीनंच मला शिकवलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आराधना सुरेश उजगरे. आम्ही मेकअप मेकअप खेळतात. आम्ही दोघी बहिणी एकमेकीला पैसे पण देतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुदर्शन प्रकाश उजगरे. मला सायकल मला खूप खूप वाटते. माझ्या मोठ्या भावाने मला सायकल शिकवलेली आहे. आता बी मला चालवता येते. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, माझे नाव स्वराज प्रमोद पुढे. मी सायकल आणलेली आहे. सायकल खेळायला मजा येते. धन्यवाद.
नमस्कार, मी विश्वती उमेश उजगरे. मी सायकल आणलेली आहे. मला सायकल खेळायला खूप आवडते. माझ्या अंकलनं मला सायकल शिकवलेली आहे. धन्यवाद.
अक्षदा बाबासाहेब उघडे. मी गजगे आणले. गजग्याचा खेळ खूप मला आवडतो. गजगा हा खेळ खूप छान आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अपूर्वा सुनील सोळंके. मी गजगे आणलेले आहेत व मला गजगे खेळायला माझ्या बहिणीने शिकवले आहेत. गजगे हा खेळ खूप सोपा आहे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव प्रांजली सत्यप्रेम उघडे आहे. मी बॅडमिंटन आणले आहे. बॅडमिंटन हा खेळ मला खूप आवडतो. बॅडमिंटन खेळायला दोघं जण लागतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रीतम उघडे आहे. मी गजगे आणलेले आहेत. गजगे मला माझ्या दीदीने शिकवलेले आहेत. हा किती विधानामध्ये खेळ असतो.
माझे नाव तनुजा परमेश्वर सोळंके. मी खेळ खेळते. मी गजगे खेळते. मला गजगा हा खेळ खूप आवडतो आणि नंतर मी बॉल पण खेळते. मला बॉल हा खेळायला खूप आवडतो. माझ्या भावाने मला बॉल खेळायचं शिकवलं आहे. नंतर मी कोकणाची कोयसी लगो हा पण खेळ खेळते. तो पण मला माझ्या भावानं शिकवला आहे. नंतर मी लगोर चौक खेळते. लगोर चौक हे पण माझ्या दीदीनंच मला शिकवलं आहे. धन्यवाद.
माझे नाव कार्तिक ईश्वर उघडे. हे भोवरा खेळत आहे. मला भोवरा हे खेळ खूप आवडतो. ह्याला इथं दोरी बांधून भिंगवावं लागतं आणि खेळ बॉल आहे. मला बॉल हे खेळ खूप आवडतो. ह्याला खाली आधी लके वरी टिपकत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुभाष धनराज सोळंके आहे. मी इथे जाणतो. मला खेळ खूप आवडतो. 100चा साठा, 200चा साठा हे ठेवल्यावर जिंकलं की मग आपण हाणायचा. मग नंतर मी सायकल आणली. सायकल मला खूप आवडती. Thank you.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज माझे नाव स्वरा विकास उघडे. मी चकार आणलेला आहे. चका मला खूप आवडतो. धन्यवाद.